जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदांची मम्मा. आज आम्ही चाललो घरी कूलर घेऊन. माझ्या मम्मीच्या इथे हा कूलर होता, माझाच आहे म्हणा हा कूलर. तर बघा, आता मी आणि माझे पप्पा आम्ही हा रिक्षावर घेऊन चाललो माझ्या घरी कूलर. पप्पा, आपण कूलर घेऊन चाललो ना रिक्षावर?
हो.
हा, आता बघा आम्ही कसा नेतो रिक्षावर. चलो घर चले. आम्ही नेत आहोत आमचा कूलर आता घरी. माझ्या मम्मी आता बाय. हे बघा, रिक्षावर नेत आहोत आम्ही कूलर. माझे पप्पा चालवत आहे आणि मी मागून धक्का देत आहे.
अरे बेटा, काय आलं?
कूलर नेत आहो घरी. <laughs> बघा मंडळी, आम्ही आता कूलर नेत आहोत. हे बघा मंडळी, आता आम्ही आमच्या घरापर्यंत पोहोचत आलो आहोत. माझे पप्पा रिक्षा चालवत आहेत. हे बघा. <laughs> आता आम्ही आमच्या घराजवळपर्यंत पोहोचत आलो आहोत. कूलर आणला आहे आता आम्ही. बघा. आणि मी बोर खात खात आलेली आहे. आणि मी बोर खात खात आलेली आहे मंडळी माझ्या घरापासून. माझ्या मम्मीने बोरं वाढवले होते, ते बोर मी हातात घेतले आणि आम्ही आता आलोच आहो. हे बघा, आणला आम्ही कूलर आमच्या घरी. आता आम्ही पोहोचलो आमच्या घरी. आता हे आम्ही झाडून टाकते थोडासा रिक्षा, कारण ज्यांचा रिक्षा आणला आम्ही त्यांना साफ करून द्यावं लागेल ना. हे बघा, झालाय. हे बघा, झालाय साफ स्वच्छ.
बस.
बस.
हा. काय त्रास देता?
<laughs> पप्पा, तुम्ही असं पायदळ नेता का चालवत नेता? हां. बघा मंडळी, आता मी रिक्षावर बसलेली आहे आणि माझे पप्पा चालवत आहेत. <laughs> आम्ही जातो आता आम्ही माझ्या मम्मीच्या इकडे. माझ्या घरापासून माझ्या मम्मीचं घर जवळच आहे, जास्त दूर नाही आहे. मी पालकर नगरमध्ये राहते आणि माझी मम्मी आंबेडकर नगरमध्ये राहते, तरी दूरच पडते म्हणा. <laughs> आ बघा मंडळी, आम्ही जात आहोत आता. हे बघा, माझे पप्पा आता रिक्षा चालवत आहेत. बघा, मी चालू पप्पा? आ हा चालू. हे बघा, आम्ही चाललो रिक्षावर. तुम्ही कधी चालले गेले का मंडळी रिक्षावर? आम्ही बघा जात आहोत. बघा मंडळी, मी बसली होते पण आमची चैनच तुटली, निघाली होती. आता आणखी आम्हाला परत पायदळ पायदळ जावं लागत आहे. मी बसले असते पण माझ्या पप्पाच्या आणि मग चालवणं नाही होईल ना, म्हणून मग मी बसली नाही, मी पण पायदळ जात आहे. तर चला घरी भेटूया आपण आता. हे बघा मंडळी, माझे हात खराब झाले आहे. चैन सुधरवत होतो आम्ही, माझे पप्पा आणि मी. हे बघा, मला हाताला पण ग्रिल लागलेला आहे. ते ब्लॅक ब्लॅक. आता मी बसलेली, माझे पप्पा चालत आहे. <laughs> आता आम्ही जातो घरी. <laughs> त्या रिक्षाची चैनच पडून जाते. बघा, दाखवते तुम्हाला, चला जाते. हे बघा, आणखी लावली माझ्या पप्पांनी. हे बघा आमचे हात, हे बघा माझे हात, बघा कसे काळे काळे झाले रिक्षाचे. आणि हे बघा माझ्या पप्पाचे हात
किती चॅनल काढून घे.
बघा. आम्ही आता परत जाता. बसू मी आणखी बसत आहे. मी आणखी बसली मंडळी, चैन सुधरवली.
रोशनीताई ब्लॉग चालू आहे का?
यास. <laughs> तुला कसं माहीत पियुष, कसं माहीत? मग बोलेन.
चैनच पडत नाही. आता माझे बाबा खाली उतरले, मीरा उतरली. आता आलो आम्ही आता आमच्या घरापर्यंत. माझ्या मम्मीच्या घरी आली आपण. बघा. आलो मंडळी, आता आम्ही माझ्या मम्मीच्या इथे आम्ही आमचा कूलर सोडून आलो घरी.
एक तंगडा वर केला.
<laughs> माझ्या पप्पानी बघा, त्यांची पोझिशन बघा. रिअल माझे पप्पा रिक्षा चालक वाटत आहेत बघा. आणि पॅन्टची ब्लो वरती गेली <laughs> वाटत आहेत ना माझे पप्पा. हे बघा, असेच राहतात ना रिक्षा चालकवाल्यांचे. <laughs> म्हणजे पॅन्ट खराब झाला नाही पाहिजे याचा हा असते अर्थ. म्हणून कोणताही रिक्षा चालक असला त्याच्या पॅन्टचा एक साईड असा फोल्टच असते पॅन्टचा. <laughs> मजा आली अरे बाबा. <laughs> तर मंडळी, तुम्हाला आमची रिक्षावरची सवारी कशी वाटली तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.